Hello friends, good evening everyone. तर K S ari work या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या अशा इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आज आहे फ्री ऑनलाईन आरी वर्कचा दिवस तिसरा. तर आज आपण नवीन इम्पॉर्टंट पॉईंटबद्दल माहिती घेणार आहोत. तर ती म्हणजे आरी रिंगमुळे ब्लाऊज पीस खराब होऊ नये आणि आरी रिंग प्रॉपर स्टँडला कशी फिक्स करायची ते पाहणार आहोत. तर ही जी छोटी रिंग आहे ना, तर हिला आपण खराब होऊ नये त्यासाठी काय करणार आहोत तर ते पाहूया, जेणेकरून रिंग पण खराब होणार नाही आणि आपला ब्लाऊज पीस पण खराब होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे कात्री, फॅब्रिक ग्लू आणि कापड. तर कापड मी कॉटनचाच घेतलेला आहे, तुम्ही पण कॉटनचाच वापरा. तर कात्रीच्या साहाय्याने आपण याच्या छोट्या छोट्या पट्ट्या काढून घेणार आहोत. हे बघा, तीन ते चार अशा आपल्याला पट्ट्या लागणार आहेत आरी रिंगला गुंडाळण्यासाठी. तर आपल्या पट्ट्या काढून झालेल्या आहेत. तर जी आतमधली रिंग आहे त्या रिंगला आपण कापड गुंडाळून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे फॅब्रिक ग्लू. तर फॅब्रिक ग्लू हा जो आहे तो आतमधल्या छोट्या रिंगला आतमधून आतमधल्या साईडने पूर्णपणे पूर्ण रिंगला फॅब्रिक ग्लू थोडा थोडा करून याच पद्धतीने आपल्याला लावायचा आहे. हे बघा तुम्ही, याच पद्धतीने थोडा थोडा करून ग्लू आपल्याला आरी रिंगच्या आतल्या साईडनी लावून घ्यायचा आहे. आणि एका टोकापासून एक पट्टी उचलून याच पद्धतीने आपल्याला पूर्ण रिंगला या पद्धतीने गुंडाळत जायचं आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम हलक्या हलक्या हाताने पट्टी गुंडाळत जायचं आहे आणि पूर्ण एकदम कापड हा फुगर न होता पूर्ण व्यवस्थितपणे आपल्याला ती गुंडाळत जायचे आहे. आणि जी पट्टी संपेल त्याच ठिकाणी थोडा जास्त ग्लू लावून ती पट्टी तिथे चिपकून द्यायची आहे आणि त्याच ठिकाणापासून दुसरी जी पट्टी आहे तर ती गुंडाळायला सुरुवात करायची आहे.
तुम्हाला पण याच पद्धतीने पूर्ण रिंगला ह्या ज्या पट्ट्या काढलेल्या आहेत आपण कापडाच्या त्या पूर्ण गुंडाळत जायचं आहे. आणि शेवटी ग्लू लावून ती पट्टी चिपकून द्यायची आहे. तर इथे आपल्याला एक लागणार आहे साधा धागा. तर साध्या धाग्याने आपल्याला जिथे शेवटची जी पट्टी एंड झालेली आहे त्याला पूर्ण दोरा गुंडाळून शेवटी एक गाठ बांधायची आहे, जी की पट्टी आपली निघणार नाही. तुम्हाला जर पूर्ण रिंगला जर दोरा फिरवायचा असेल तर तुम्ही फिरवू शकता, काही प्रॉब्लेम होणार नाही ari work करताना. पण मी फक्त जिथे आपला शेवटची पट्टी संपलेली आहे त्याच ठिकाणी दोरा गुंडाळत आहे आणि शेवटी एक छोटीशी गाठ बांधायची आहे की दोरा परत निघणार नाही यासाठी. पाहू शकता आपले रिंग तयार आहे. आता स्टँडला फिक्स करण्यासाठी हे बघा किती सुंदर असे दिसत आहे आणि काही प्रॉब्लेम पण होणार नाही वर्क करताना. तर स्टँड
व्यवस्थित बसवता येते आणि कापड आता रिंगला कसा बसवायचा ते पाहूया. तर आतमधील रिंगवरती ब्लाऊज पीस
पूर्णपणे अंथरून घ्यायचं आहे. तर वरची जी ही जी खालची साईड आणि ही वरची साईड आहे तर वरची साईड ही वरती आली पाहिजे. तर आतमधली जी रिंग आहे त्याच्यावरती ब्लाऊज पीस अंथरून दुसरी जी रिंग आहे ती वरती ठेवून हलक्या हलक्या हाताने असं प्रेस करत जायचं आहे. हलक्या हलक्या हाताने प्रेस करत जायचं आहे आणि स्क्रू जे आहे तर त्याचे जर जर बसत नसेल तर तुम्ही ते स्क्रू पण कमी जास्त त्याची साईज करू शकता. तर आता हे जे बसलेलं आहे परंतु कापड हा एकदम लूज आहे, तर थोड्या थोड्या हलक्या हाताने आपण कापड ओढत जाऊ. तर वरच्या बोटाने वरचा रिंग आणि खालच्या अंगठ्याने खालची रिंग पकडून एकदम सावकाशपणे आणि हळुवारपणे कापड खराब होणार नाही याची काळजी घेत आपल्याला ब्लाऊज पीस खेचायचा आहे. रिंग ही एकदम टाईट पण करायची नाही, थोडी लूज असेल तरी पण चालेल. एकदम फिट नाही फिट राहिल्याच्या नंतर कापड खेचताना खराब होतो, तर आपण नंतर ही स्क्रू ही स्क्रू हा फिट करू शकतो.
थोडं थोडं खेचत स्क्रू फिट करत जायचं आहे. परत जर वाटल वाटलं तर लूज आहे आपला ब्लाउज पीस तर अजून थोडं खेचत परत स्क्रू फिट करत जायचं आहे, परंतु एकदम फिट फिट रिंग मध्ये ब्लाउज फिक्स करून ओढायचा नाही, ब्लाउज पीस खराब होऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाउज पीस आरी रिंगला फिक्स करून घेऊ शकता. तर हे बघा, थोडा लूज वाटत होता तर मी अजून हलके हलक्या हाताने खेचून घेतलेला आहे ब्लाउज पीस. आपण थोडं स्क्रू फिट करून घेऊया. आपला कापड फिक्स झालेला आहे. थोडं टाईट राहण्यासाठी स्क्रू पण टाईट करून घेऊया. जर थोडा लूज वाटला तर अजून हलक्या हाताने कापड ओढायचा आहे एकदम सावकाशपणे. तर बघू शकता आरी रिंगला कापड फिक्स झालेला आहे. हे बघा, आता स्टँडला आरी रिंग कशी फिक्स करायची आहे ते पाहूया. पहिले स्टँडचे पूर्ण चारही पाय फिट आहेत की नाही ते चेक करूया. आणि हे जे स्क्रू आहे ना या स्पेस मध्ये आपण आरी रिंग आता ठेवणार आहोत. जो फेस स्पेस आहे त्या ठिकाणी रिंग ही फिट करायची आहे. बघा, याच पद्धतीने थोडंसं प्रेस करत जायचं आहे. जो जे पाय आहेत त्याचे जे वरचे जे स्क्रू आहेत त्या जागेमध्ये आपल्याला व्यवस्थित बसवायचं आहे. तर हे बघा, रिंग ही फिक्स झालेली आहे. तर ही पूर्ण पलटी केली तरी पण पडणार नाही. हे बघा, एकदम व्यवस्थित अशी फिक्स झालेली आहे आणि सुंदर अशी फिनिशिंग पण आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे टॅप करून बघायचं नक्की, कारण की ब्लाउज पीस जेव्हा फिट राहतो ना तेव्हा टॅप केल्याच्या नंतर आवाज येतो.
तर अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असल्यास नक्कीच लाईक करा आणि आजची टिप टिप्स कशी वाटली ते पण नक्कीच कमेंट करून सांगा. जर आपला कापड टाईट वाटत नसेल तर या स्क्रूच्या साहाय्याने आपण अजून फिट करू शकतो. आणि आपण जो ज्या पट्ट्या गुंडाळलेल्या आहेत ना त्याचा अजून एक फायदा होतो, जेणेकरून आपण आरी रिंगला ब्लाऊज पीस अटॅच करतो ना तेव्हा वर्क करताना कापड खाली खाली घसरतो आणि कापड परत लूज पडतो. तर परत परत फिट करायची गरज नाहीये. या पट्ट्या लावल्यामुळे कापड एकदम फिट, जसा सुरुवातीला फिट केलेला असतो तसाच तो शेवटपर्यंत फिट राहतो. ओके, तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.